नमस्कार. शिक्षण क्षेत्र ते माध्यमिक असू देत, उच्च माध्यमिक असू देत, महाविद्यालयीन असू देत, येत्या काळामध्ये त्यामध्ये अनेक बदल होत आहेत आणि ह्या बदलाबरोबर अनेक समस्याही निर्माण होत आहेत. त्या समस्या काय आहेत, ते बदल नेमके काय आहेत, त्याचे संभाव्य परिणाम काय आहेत, ह्या सगळ्यांवरती आज आपण चर्चा करणार आहोत. आणि आज आपल्यासोबत आहेत प्राध्यापक डॉक्टर SP Lawande sir. Sir नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्ते नमस्ते मॅडम.
सर महाराष्ट्र राज्य प्राध्यापक महासंघाचे अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. गेली 37 वर्ष सर नोकरीमध्ये असताना या संघटनेमार्फत शिक्षकांचे प्रश्न असू देत, शिक्षण क्षेत्रात संबंधित जे काही प्रश्न आहेत या प्रश्नांची हाताळणी सरांकडनं झालेली आहे. अनेक आंदोलनामध्ये सरांचा सहभाग आहे आणि ते यशस्वी आंदोलने झालेली आहेत. अशा सरांबरोबर आज आपण चर्चा करणार आहोत. सर, आज महाविद्यालयीन शिक्षण, उच्च शिक्षण यामध्ये बदलत्या काळानुसार खूप बदल होत आहेत आणि हे बदल म्हणजे तुम्ही जेव्हा नोकरीला लागला तेव्हा आणि आत्ताचे बदल हे खूपच मोठे बदल आहेत. पण एक महत्त्वाचा बदल आत्ता जो जाणवतोय की भारतामध्ये अनेक राज्यांमध्ये शासकीय महाविद्यालय आहेत आणि महाराष्ट्र राज्यामध्ये मात्र महाविद्यालय स्वायत्त करण्याकडे जास्त कल दिसतोय. हे का, म्हणजे काय त्याचे नेमके परिणाम काय होणार आहेत किंवा हे असं का बरं आहे? सुरुवातीला सांगितलं गेलं की UGCचं अनुदान भरमसाठ मिळणार आहे म्हणूनही काही संस्था चालक स्वायत्त महाविद्यालय करण्याकडे त्यांचा कल आहे. नेमकं काय आपण यावरती काय भाष्य?
नमस्ते मॅडम, तुम्ही अत्यंत महत्त्वाचा असा हा प्रश्न विचारलेला आहे. महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्र आणि देशातील इतर इतर राज्य यांच्यामध्ये मूलतः जो फरक आहे की महाराष्ट्रामध्ये बहुतांशी संस्थांची कॉलेजेस आहेत आणि बाकीच्या राज्यामध्ये हे सर्व शिक्षण सरकारमार्फत दिलं जातं.
हो.
त्यामुळं त्या ठिकाणी गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत. आपल्याकडे मात्र संस्थेची महाविद्यालय मोठ्या प्रमाणात आहेत. त्याचं कारण मूळ असं आहे, महाराष्ट्र ही समाज सुधारकांची भूमी आहे आणि स्वातंत्र्योत्तर काळामध्ये किंबहुना त्याच्या अगोदरसुद्धा अनेक समाज सुधारकांनी समाजामध्ये पुढे येऊन समाजाला शिक्षण देण्याचा प्रयत्न केला. त्यांनी शिक्षण संस्था उभ्या केल्या, समाजाची त्यासाठी मदत घेतली आणि तळागाळातल्या लोकांपर्यंत शिक्षण पोहोचवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. स्वातंत्र्योत्तर काळामध्ये सुद्धा अनेक समाजसुधारक पुढे आले, त्यांनी त्यांच्या संस्था स्थापन केल्या आणि हे शिक्षण लोकांपर्यंत नेण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं महाराष्ट्रात बहुतांशी शिक्षण संस्था ह्या खाजगी आहेत. मला वाटतं हा महाराष्ट्राच्या दृष्टीने गौरव आहे.
हो.
बाकीच्या राज्यामध्ये असं फारसं घडलं नाही, काही राज्यात ते आहे, त्यामुळं त्या ठिकाणी गव्हर्नमेंट कॉलेजेस, गव्हर्नमेंटच्या मार्फतच प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण हे दिलं जातं. तुलनेने महाराष्ट्रामध्ये प्राथमिक शिक्षण तर गव्हर्नमेंटकडेच आहे, माध्यमिक शिक्षणही बऱ्यापैकी संस्थांनी व्यापलेलं आहे आणि उच्च शिक्षणामध्ये मात्र बहुतांश शिक्षण संस्था पुढे आलेल्या आहेत. थोडेफार मुंबईसारख्या ठिकाणी, नागपूरसारख्या ठिकाणी गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत, बाकीच्या महाराष्ट्रामध्ये यांची संख्या अत्यल्प आहे. हे त्याचं महत्त्वाचं कारण आहे. आणि या शिक्षणामध्ये आपण जो महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केला की आता ॲटॉनॉमी मागण्याची स्पर्धा लागलेली आहे आणि त्याचं मूळ कारण असं आहे, खरं तर हे आज सुरू झालेलं नाही.
हो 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 हो.
त्या काळातल्या शिक्षण तज्ज्ञांना आणि UGC मार्फत तो एक प्रयत्न केला गेला की विद्यापीठाला एकदम बदलणं शक्य होत नाही, कारण त्या विद्यापीठामध्ये असणारी महाविद्यालय, त्यांची संख्या, एखादा निर्णय जर आपल्याला सगळ्या महाविद्यालयांपर्यंत न्यायचा असेल तर या ॲफिलिएटिंग सिस्टीममध्ये फार मोठा वेळ जायचा. त्यामुळं आपण जर स्वायत्तता महाविद्यालयांना दिली तर त्या महाविद्यालयांना अशा प्रकारचे नवीन बदल लवकर करता येतील आणि समाजाला एक चांगल्या प्रकारचं शिक्षण देऊ शकतील अशी ही मूळ कल्पना आहे.
हो.
त्यामुळं महाविद्यालय ऑटोनॉमस जर झालं तर ते नवीन कल्पना लवकरात लवकर समाजापर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचेल असं UGCला वाटतं आहे. म्हणून कॉलेजेसने ऑटोनॉमी घ्यावी अशा पद्धतीचा निर्णय UGCने घेतला आणि देशभर ही प्रक्रिया सुरू झाली. एकंदरीत देशभरातील महाविद्यालयांची संख्या जर तुम्ही पाहिली तर आज सगळ्यात जास्त autonomous colleges तामिळनाडूमध्ये आहेत, त्यानंतरची संख्या महाराष्ट्राची आहे, कर्नाटकामध्ये आहेत, आंध्र तेलंगणामध्ये आहेत, केरळ राज्यामध्ये आहेत.
अच्छा.
म्हणजे एकंदरीत देशाची स्थिती जर आपण पाहिली तर दक्षिण भारतामध्ये हे मोठ्या प्रमाणात दिसते. UGC नावाची संस्था खरं तर उत्तरेत आहे दिल्लीला, परंतु त्यांनी ऑटोनॉमीचा हा कन्सेप्ट आणला आणि दक्षिण भारतातल्या राज्यांनी मात्र यामध्ये आघाडी घेतलेली आपल्याला दिसते.
हो.
उत्तर भारतामध्ये अत्यंत थोड्या बोटावर मोजण्या इतक्या महाविद्यालयांनी आज ऑटोनॉमस स्टेटस घेतलेला आहे. खरं तर हे करत असताना भूमिका एक अशी होती की सुरुवातीला प्रायोगिक तत्वावर या महाविद्यालयाला 5 वर्षासाठी ऑटोनॉमस स्टेटस द्यायचं आणि जो उद्देश सरकारने UGCने ठरवलेला आहे तो सफल होतो का नाही हा 5 वर्षांनी पाहायचा आणि नंतर त्याला पुढच्या 5 वर्षाचं आणखी कंटिन्युएशन द्यायचं. मध्यंतरीच्या काळामध्ये ऑटोनॉमस जर झाला तर तुम्हाला काही सरकारच्या वतीनं मदत दिली जाईल, केंद्र सरकारच्या वतीनं मदत दिली जाईल, या आमिषामुळे सुद्धा काही लोक पुढे आले.
आणि त्यांनी ऑटोनॉमस कॉलेजेस पुढे सुरू केली. केरळ राज्याची स्थिती तर अशी आहे, काही कॉलेजेसने त्यांची ऑटोनॉमी आता परत केली आणि परत ते अफिलेटिंग मोडमध्ये आलेले आहेत. आणि सध्या जे संपूर्ण महाराष्ट्राचा जर आपण विचार केला, जे autonomous college होण्याची जी मोठ्या प्रमाणात स्पर्धा आपल्याला या ठिकाणी दिसते, त्याचं मूळ कारण एक असं आहे किंवा अनेकाकडनं सांगितलं जातं की आम्हाला यामुळे या उच्च शिक्षणामध्ये स्वातंत्र्य मिळणार आहे.
हो.
कोर्सेस कोणते तयार करायचे, त्या कोर्सेसचा सिलेबस कोणता असावा, तो विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने शिकवावा, त्यांच्या परीक्षा कशा पद्धतीने घ्याव्यात, या गोंडस नावाखाली खरं तर ह्या सगळी प्रक्रिया आज राबवली जाते. आणि यामध्ये आम्हाला फी स्ट्रक्चरसुद्धा आमच्या पद्धतीने करता येईल, मोठ्या प्रमाणात फीजसुद्धा त्यामधून गोळा होतील आणि आमची महाविद्यालय सक्षम होतील, या कल्पनेतून आज लोक पुढे येत आहेत. परंतु खरं तर याचा मूळ हेतू असा आहे की नवीन ज्या गोष्टी आहेत, नाविन्याच्या ज्या गोष्टी आलेल्या आहेत, त्या विद्यार्थ्यांपर्यंत लवकरात लवकर पोहोचाव्यात, हा त्याचा मूळ हेतू आहे.
हो, अगदी.
खरंच आज हा सफल होतोय का?
होतोय का?
कारण अनेक महाराष्ट्रातील ऑटोनॉमस कॉलेजेसमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणची स्थिती अशी आहे की त्या ठिकाणी शिकवणाऱ्या प्राध्यापकांना त्यांचं शिकवण्याचं काम करण्यापेक्षा प्रशासकीय कामामध्ये आता जास्त वेळ द्यावा लागतो.
हो.
आणि त्यामुळं स्थिती अशी झालेली आहे की त्यांचं शिकवण्याच्या कामाकडे दुर्लक्ष होत आहे. आणि ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे.
हो हो.
जे प्रशासकीय काम वाढलंय, म्हणजे त्याच महाविद्यालयामध्ये त्या विषयाचं बोर्ड ऑफ स्टडीज तयार होत आहे, त्या ठिकाणी फॅकल्टी तयार होते, त्या ठिकाणी अकॅडमिक काउन्सिल तयार होत आहे, याच्या सगळ्या जे सभा वगैरे घेण्याचं कामकाज असतं त्या त्या विभागाला ते करावं लागतं.
पदं मिळाली आहेत.
हां, त्या विभागातली सगळी मंडळी या कामामध्ये आता इन्व्हॉल्व्ह झालेली आहे.
बरोबर बरोबर.
परंतु प्रत्यक्षात त्यांचं जे शिकवण्याचं काम आहे त्याच्याकडे कुठेतरी दुर्लक्ष होत आहे. या प्रशासकीय कामासाठी कोणत्याही प्रकारचे अपवाद असतील, परंतु फारशी मदत त्या ठिकाणी मिळत नसल्यामुळं या शिक्षकांना त्या कामाकडे जास्त लक्ष द्यावं लागतं आहे.
लक्ष द्यावं लागतं.
दुसरी एक आणखी गोष्ट माझ्या म्हणजे शिक्षक म्हणून मला अत्यंत वाईट वाटतं की दुसरी एक गोष्ट त्या ठिकाणी आलेली आहे की आमच्याही लोकांमध्ये एक प्रकारचा दर्प आला आहे की मीच सिलेबस तयार करणार, मीच तो शिकवणार, मीच प्रश्नपत्रिका काढणार, मीच परीक्षा घेणार आहे.
हो. तयार करणार. हम्म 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 हम्म.
त्यामुळं तो सांगायला लागला की विद्यार्थ्याला तुम्ही कशाला काळजी करता.
हम्म.
मला वाटतं अशा प्रकारचं शिक्षकांनी बोलणं हे अत्यंत दुर्दैवाचं आहे.
हम्म हम्म हम्म.
कारण तुम्हाला ऑटोनॉमी मिळाल्यानंतर खरं तर या उच्च शिक्षणाचा दर्जा वाढवण्यासाठी आपल्याला काय करता येईल याचा विचार आपण निश्चितपणाने केला पाहिजे.
हो. दोन्ही बाजूने सर, शिक्षक आणि संस्था या दोघांनी हा विचार
निश्चित आहे, संस्थेने तर विचार केलाच पाहिजे. ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सपोर्ट त्या अकॅडमिक स्टाफला जो मिळाला पाहिजे तो मिळत नसल्यामुळं शिक्षक ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कामामध्ये गुंतले गेले आणि विशेषतः प्रशासनाकडून फक्त ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कामाबाबतच विचारणा होती.
हो.
अकॅडमिक तुम्ही काय डेव्हलपमेंट केली याच्याबाबत कोणीही काही विचारत नाही.
काय केलं?
त्यामुळं साहजिकच एक मनुष्य स्वभाव असतो, ज्या गोष्टीचं विचारलं जातं त्याबाबतची उत्तरं तो तयार करतो, परंतु ज्याच्याबाबत विचारलं जात नाही त्याकडे तो दुर्लक्ष करतोय.
त्याचेच.
म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे घडतायत मला असं या ठिकाणी वाटतं.
हो, म्हणजे ऑटोनॉमी घ्यायचे पण त्याला सपोर्ट सिस्टीम तितकी सक्षम नाहीये, त्यामुळे त्याचं जे यश मिळायला हवं ते त्या प्रमाणात आपल्याला दिसत नाहीये. म्हणजे महाराष्ट्रात तरी असं काही अंश आपल्याला म्हणावं लागेल.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, अगदी.
आणि सर दुसरं एक आता याबरोबर असं म्हटलं गेलंय की समूह विद्यापीठ ही एक संकल्पना आहे की त्यामध्ये एक अनुदानित महाविद्यालय असेल, इतर काही विनाअनुदानित महाविद्यालय असतील आणि एक उच्च शिक्षणामध्ये हे जे समूह विद्यापीठ आहे ही संकल्पना आता येऊ घातली आहे किंवा त्याला मंजुरी पण दिलेली आहे. आणि मग सरकारी नोकऱ्या राहतील का ह्या सगळ्या गोष्टींमुळे, त्यावरती गदा येणार नाहीयेत का, त्याचे काय संभाव्य परिणाम काय होऊ शकतात?
नॅशनल education policy 2020 ही आपल्या देशामध्ये आता लागू झालेली आहे आणि ती नॅशनल education policy लागू झाल्यामुळं उच्च शिक्षण क्षेत्रामध्ये आता चार प्रकारच्या इन्स्टिट्यूट्स राहणार आहेत.
हो हो.
पहिली म्हणजे रिसर्च इंटेन्सिव्ह युनिव्हर्सिटीज, म्हणजे त्या युनिव्हर्सिटीजमध्ये मोठ्या प्रमाणात रिसर्च चालेल, थोड्याफार प्रमाणात अकॅडमिक्स चालेल.
हो.
दुसऱ्या प्रकारच्या ज्या युनिव्हर्सिटीज आहेत त्या टीचिंग इंटेन्सिव्ह युनिव्हर्सिटीज, मोठ्या प्रमाणात टीचिंग होईल, थोड्याफार प्रमाणात त्या ठिकाणी रिसर्च देखील चालेल. तिसरा जो प्रकार आहे तो क्लस्टर युनिव्हर्सिटीज
हो.
आणि चौथा प्रकार आहे तो ॲटॉनॉमस डिग्री ग्रँटिंग कॉलेजेस, म्हणजे ज्यांना युनिव्हर्सिटी होता येत नाही त्यांनी ॲटॉनॉमस व्हावं. आणि फार गोंडस नाव दिलंय पहा, ॲटॉनॉमस डिग्री ग्रँटिंग कॉलेजेस, म्हणजे भारावून गेलीत लोक अशी, म्हणजे आम्हीच आता डिग्री देणार आहोत, विद्यापीठ जे काम करत होतं ते काम आता आम्ही करणार आहोत.
हो हो. कॉलेज. हो हो. आम्ही करणार.
नाव फार गोंडस आहे, परंतु प्रत्यक्षात आपण त्यामध्ये गेल्यानंतर आपल्या जबाबदाऱ्या काय वाढणार आहेत हे कोणीही समजून घ्यायला तयार नाही. माझ्या दृष्टीने आज ॲफिलिएटेड कॉलेज आणि autonomous college यांच्यामध्ये काय फरक आहे? ॲफिलिएटेड कॉलेजच्या बाबत विद्यापीठ जे कामकाज करतंय तेवढं कामकाज ॲटॉनॉमस कॉलेजला स्वतःला करावं लागणार आहे आणि तेवढी ॲटॉनॉमस कॉलेजेस सक्षम आहेत का?
हो हो. आहेत का?
जे ॲटॉनॉमस होण्यासाठी सक्षम आहेत अशाने निश्चितपणे ॲटॉनॉमस व्हावं.
आणि उच्च शिक्षणाचा दर्जा वाढवण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न करावा.
हो, पण समूह विद्यापीठ ही आता येऊ घातली.
त्यातला जो दुसरा भाग आहे समूह विद्यापीठाचा, की जे या तिन्ही प्रकारात येऊ शकत नाहीत,
हां.
त्यांनी समूह विद्यापीठ तयार करावा.
हं.
समूह विद्यापीठ त्याला क्लस्टर युनिव्हर्सिटीज असं म्हटलेलं आहे.
हं.
म्हणजे एखाद्या संस्थेचे अनेक इन्स्टिट्यूट्स असतील तर त्यांनी एकत्र यायचं आणि त्यांचं क्लस्टर इन्स्टिट्यूशन त्या ठिकाणी तयार करायचं किंवा क्लस्टर युनिव्हर्सिटीज त्याला म्हणायचं.
हं.
रयत शिक्षण संस्थेने अशा प्रकारचा निर्णय घेतलेला आहे. आता क्लस्टर इन्स्टिट्यूशन झाल्यानंतर एका इन्स्टिट्यूशनमधला मुलगा दुसऱ्या इन्स्टिट्यूशनमध्ये जाऊन काही शिक्षण घेऊ शकतो, काही कोर्सेस त्या ठिकाणी तो करू शकतो, परंतु एकंदरीत त्या ठिकाणचं अंतर ह्या सगळ्या गोष्टी विचारात घेता तो विद्यार्थी एका इन्स्टिट्यूटमधून दुसऱ्या इन्स्टिट्यूटमध्ये जाऊन काही कोर्सेस शिकू शकतो का?
हं.
हे अनेक प्रश्न आहेत त्याच्यामध्ये. किंवा मग दोन इन्स्टिट्यूटमध्ये तो शिक्षण घेत असताना मग एका इन्स्टिट्यूटला फी भरलेली दुसऱ्या इन्स्टिट्यूटला ती कशी जाणार आहे?
हो, गोंधळाची स्थिती असणार आहे.
हे अनेक प्रकारचे प्रश्न त्या ठिकाणी आहेत.
हां, हं.
म्हणजे विद्यार्थ्यांना एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणं हा एक महत्त्वाचा भाग आहे. दुसऱ्या प्रकारे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह अनेक प्रश्न त्यामध्ये निर्माण होऊ शकणार आहे. खरं तर चॉईस बेस्ड क्रेडिट सिस्टीमचा आपण विचार करतो हे सगळं असताना विद्यार्थ्यांना त्याच्या आवडीप्रमाणे विषय निवडता आले पाहिजे.
हो, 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 हो. हो, हो.
खरं तर काय होतं, हे सगळं करत असताना आपण कुठेतरी युरोप आणि अमेरिकेमध्ये जे चाललंय त्याचा विचार करून हे सगळं आपल्याकडे तयार करतो.
हं, हं.
मूळ गोष्ट अशी आहे, युरोप आणि अमेरिकेमधली समाज रचना, त्या ठिकाणची परिस्थिती आणि भारतातली परिस्थिती याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. त्या ठिकाणी निर्माण केलेला कायदा हा पाळायचाच असतो, ही प्रत्येक नागरिकाची भूमिका आहे.
हो, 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 हो.
दुर्दैवाने आपल्या या देशामध्ये कायदा मला मोडण्यासाठी कोणालाही भीती वाटत नाही. हा मूलगामी आपल्यामध्ये फरक आहे.
अगदी.
त्यामुळं त्यांचं जशाच्या तशा पद्धतीने अनुकरण करणं हे आपल्याला शक्य नाही. याचा अर्थ नाविन्याचा ध्यास घ्यायचा नाही का?
हो. येस, नाही का? हं.
घेतलाच पाहिजे. त्यांच्याकडे जे चांगलं असेल ते आपण निश्चितपणाने घेऊया आणि त्या चांगल्यातून आपल्या या सिस्टीममध्ये आपल्याला आपलं Higher education वर कसं नेता येईल, त्याचा दर्जा कसा वाढवता येईल, या पद्धतीचा प्रयत्न आपण आपल्या लोकशाही देशामध्ये निश्चितपणाने करू शकतो.
घेत. सर, ते आहे. आता चॉईस बेस्ड क्रेडिट सिस्टीम आपण एकीकडे म्हणतो, पण अनेक महाविद्यालयांमध्ये चॉईस बेस्ड क्रेडिट सिस्टीम खरोखर आहे का, की प्राध्यापकांना तिथे काही ठिकाणी ते विभाग चालले पाहिजेत, प्राध्यापकही प्रोटेक्ट झाले पाहिजेत, हाही भाग आहे. आणि मग सगळेच विषय त्या मुलाला काही मनाप्रमाणे नाही घेता येत. ही पण एक शोकांतिका आहे त्यामागची.
मूळ मूळ गोष्ट त्यामध्ये आहे, चॉईस बेस्ड क्रेडिट सिस्टीमचा आत्माच आहे चॉईस.
हो, पण तो
आणि नुसता इंट्रा फॅकल्टी नाही तर इंटर फॅकल्टी चॉईस त्याला मिळाली पाहिजे.
हो हो हो
म्हणजे एखादा आर्ट्स फॅकल्टीमध्ये शिकणाऱ्या मुलाला वाटलं की मला केमिस्ट्री आवडतंय, त्याला घेता आलं पाहिजे.
हो, तो त्याला तो विषय घेता हम्म.
मला इंजिनिअरिंग ड्रॉइंग आवडतं, घेता आलं पाहिजे. हे थेरॉटिकली सगळं फार गोंडस आहे, आदर्श आहे, परंतु प्रत्यक्षात ते घेणं शक्य आहे का?
खूप आदर्श आहे, असं आदर्श आहे. हम्म. हम्म.
अजूनही आपल्याकडे आपण हे चॉईस बेस्ड क्रेडिट सिस्टीमचा मूळ आत्मा चॉईस खाऊन टाकलेला आहे.
हो, फक्त क्रेडिट बेस
आपणच चॉईस दिला विद्यार्थ्यांना, तुम्हाला या ग्रुपमधले विषय घेता येतील किंवा या ग्रुपमधले घेता येतील किंवा या ग्रुपमधले घेता येतील, म्हणजे विद्यार्थ्यांवर आपण बंधन घातलेलं आहे.
या ग्रुपमधले. हो हो, घातलेलं आहे.
म्हणजे या सिस्टीममधला मूळ जो आत्मा आहे तो आत्मा आपण काढून घेतला आहे आणि ते शव घेऊन आपण पळतोय आणि सांगतोय की आम्ही ही choice based credit system चांगल्या प्रकारे राबवतोय म्हणून.
choice base म्हणजे ती फक्त क्रेडिट सिस्टीम आहे.
हो, ती क्रेडिट सिस्टीम झाली, चॉईस बेस्ड क्रेडिट सिस्टीम नाही.
बरोबर. हम्म हम्म हम्म.
ती करण्यासाठी अत्यंत गांभीर्याने प्रशासक, त्या ठिकाणी काम करणारे शिक्षक, संस्थाचालक, विद्यापीठ यांना अत्यंत गांभीर्याने याबाबत विचार करावा लागेल. आणि मला वाटतं आपण गांभीर्याने जर केला तर ही चॉईस बेस्ड क्रेडिट सिस्टीम यशस्वी होऊ शकते.
पण अजून त्याच्यावरती काम करण्याची गरज आहे, प्रचंड काम करण्याची गरज आहे.
काम करण्याची फार मोठी गरज आहे.
आणि सर हे एवढंच आहे आता, आणि अजून तेच व्यवस्थित जात नाहीये पुढे. तर महाविद्यालयामध्ये आता परत दोनदा प्रवेश मिळणार विद्यार्थ्यांना, ही भूमिका आहे. आता मागच्याच आठवड्यातली ही न्यूज आहे की आता ही दोन वेळा मुभा मिळणार मुलांना, महाविद्यालयात दोनदा प्रवेश प्रक्रिया होणार. ह्या सगळ्याच ह्या सगळी व्यवस्था किंवा ह्याचे परिणाम नेमके काय, संभाव्य परिणाम काय होऊ शकतात?
नाही, मूळ गोष्ट अशी आहे का UGC ही अपेक्स बॉडी आहे हायर एज्युकेशनमधली, त्यांना कायद्याने काही अधिकार दिलेले आहेत.
हो हो
Coordination and determination of standards of the institution of higher education हा कायद्याने दिलेला त्यांना अधिकार आहे.
हो हो.
त्यामुळे ते निर्णय घेऊन मोकळे होतात.
हम्म
मूळ गोष्ट माझ्या दृष्टीने अशी आहे की निर्णय घेण्यापेक्षा निर्णयाची अंमलबजावणी कशा प्रकारे होते यामध्ये त्या निर्णयाचं यश असतं.
हम्म
परंतु दुर्दैवाने आपल्याकडे निर्णय घेतला जातो, त्याची अंमलबजावणीकडे कोणी लक्ष देत नाही.
हम्म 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 हम्म.
आता तुम्ही जो विषय मांडला या ठिकाणी की वर्षातून 2 वेळेस विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळेल. आता याच्या पाठीमागचं लॉजिक काय आहे की आत्ताच्या पद्धतीमध्ये जून जुलैमध्ये मुलांना ॲडमिशन मिळतात, कारण आपलं अकॅडमिक इयर त्यावेळेस सुरू होतं आणि साधारणतः मार्च एप्रिल मेमध्ये ते अकॅडमिक इयर संपतं.
संपत.
आता जून जुलैमध्ये ॲडमिशन घेत असताना काही विद्यार्थ्यांना अडचणी असू शकतात.
हम्म.
उदाहरणार्थ एखादा विद्यार्थी फेल झाला किंवा एखाद्या विद्यार्थ्याला परीक्षेला येताच आलं नाही त्याच्या काही वैयक्तिक कारणामुळे, म्हणजे आजारी असेल किंवा काही वैयक्तिक कारणामुळे, किंवा एखादा विद्यार्थी त्या सिस्टीममध्ये मेरिटमध्ये कुठे बसला नाही, त्यामुळं त्याला प्रवेश मिळाला नाही, म्हणून त्याला 6 महिन्याने परत प्रवेशासाठी त्याला पात्र ठरवलं जाणं हे प्रिन्सिपली अत्यंत योग्य आहे, प्रिन्सिपली.
हं. हं, हं. हो. हं, हं.
परंतु महाविद्यालयामध्ये किंवा विद्यापीठामध्ये तो विद्यार्थी शिकत असताना त्याचे अकॅडमिक प्रोग्रॅम्स हे कशा पद्धतीने इम्प्लिमेंट होणार आहेत याचा विचार केला जातोय का? उदाहरणार्थ आपण फर्स्ट इयर BA ला एखाद्या मुलाने जूनमध्ये ॲडमिशन घेतलेलं आहे आणि दुसरा मुलगा आता जानेवारीमध्ये ॲडमिशन घेणार आहे, तर मग यांना कोणत्या सेमिस्टरचं शिक्षण आपण द्यायचं?
हं. हो, ते प्रश्न आहेत.
हा मूळ प्रश्न आहे ना.
मूळ प्रश्न आहेच.
एक तर महाविद्यालयामध्ये तुम्हाला 2 बॅचेस वेगवेगळ्या चालाव्या लागतील.
हो.
हे जूनमध्ये प्रवेशित विद्यार्थ्यांची वेगळी बॅच, त्यांचं फर्स्ट सेमिस्टर आत्ता चालू राहील.
हो.
जे जानेवारीमध्ये ॲडमिशन घेतील त्यावेळेस जूनमध्ये ॲडमिशन घेतलेल्यांची सेकंड सेमिस्टर सुरू होईल आणि त्यावेळेस ॲडमिशन झालेल्या विद्यार्थ्यांची फर्स्ट सेमिस्टर सुरू होईल.
म्हणजे शिक्षक भरती, वर्कलोड हा सगळा परत.
म्हणजे यामध्ये मूळ गोष्ट म्हणजे 2 सेमिस्टर तुम्हाला महाविद्यालयामध्ये एकाच वेळेस चालवावे लागतील.
हो. चालवावे लागतं.
याच्या पाठीमागचा मूळ हेतू आहे की आत्ताच्या सिस्टीममध्ये त्या विद्यार्थ्याला थेट पुढच्या जूनमध्ये ॲडमिशनला यावं लागायचं, त्याचं 1 वर्ष वाया जायचं, त्याचे फक्त 6च महिने वाया जातील या हेतूने बहुतेक हा निर्णय UGCने घेतला असावा.
1 वर्ष. हं. असेल.
परंतु प्रत्यक्षात महाविद्यालयाच्या पातळीवरती त्याला इम्प्लिमेंट करणं हे अडचणीचं आहे. आणि जर करायचं असेल तर कारण विद्यार्थी संख्या किती आहे त्याच्यावर सुद्धा अवलंबून आहे ना.
हो, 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 हो.
आज UGCचा रिपोर्ट त्या असा सांगतोय की जवळजवळ 20% विद्यार्थी हे ॲडमिशन झाल्यानंतर इलिजिबल होतात, म्हणजे नंतरच्या सप्लिमेंटरी एक्झाममध्ये.
एक्झाममध्ये.
म्हणजे 20% विद्यार्थ्यांसाठी आपण परत ते जून जानेवारीमध्ये सुरू करायचं का, हा मूळ प्रश्न आहे. आणि ते जर करायचं असेल तर त्यासाठी स्वतंत्र यंत्रणा आपल्याला त्या ठिकाणी उभी केली पाहिजे, तरच ते सुरू होऊ शकेल.
स्टाफ आणि इन्फ्रास्ट्रक्चर ह्या सगळ्या गोष्टींचाही परत विचार, वर्कलोडचाही तिथे प्रश्न येणार आहे परत.
हो, सगळ्या गोष्टी आहेतच त्यामध्ये. हो हो हो.
आणि सर आता आता आपण आधी जे स्वायत्त महाविद्यालयांविषयी बोललो, तर स्वायत्त महाविद्यालय विना अनुदानित तत्वाकडे जाण्याचा कल आता सध्या वाढलेला दिसतोय किंवा अशी इच्छा तरी त्या संस्थांची असते. यामुळे नोकऱ्या धोक्यात येणार आहेत किंवा पूर्वी आता जसं आयोग वाढला, आपला सातवा आयोग आला आणि त्यानंतर एक गुणवत्ताधारक प्राध्यापक किंवा तरुण तरुणींचा कल ह्या नोकरीकडे पाहण्याचा बदलला, त्यामुळे ह्या क्षेत्रामध्ये चांगले हुशार लोक इथे आले. पण जर आता स्वायत्त महाविद्यालय हे विना अनुदानित होत आहेत असं जर झालं तर मग ह्या नोकऱ्या धोक्यात येऊ शकतील का, किंवा मग त्याच्यावरती शिक्षणावरती हे सगळे परिणाम काय होऊ शकतात ह्या?
हे पहा, सुरुवातीपासून या बाबीचा जर आपण विचार केला तर मूळ गोष्ट अशी आहे की टॅलंट हे हायर एज्युकेशनकडे अट्रॅक्ट व्हावं म्हणून तर हायर एज्युकेशनमध्ये काम करणाऱ्या लोकांच्या सॅलरीज चांगल्या असल्या पाहिजेत, ही भूमिका सरकारच्या वतीनं घेण्यात आली.
हो हो.
तरी देखील आपल्याला फक्त अनुदानित महाविद्यालयामध्येच ते दिसतंय.
हो.
विना अनुदानित महाविद्यालयामध्ये सगळा आनंदी आनंद आहे.
हो.
हे खरं तर प्रोफेशनल कॉलेजेस जे आहेत, ज्या ठिकाणी लाखो रुपये फी घेतली जाते, मेडिकल आहे, इंजिनिअरिंग आहे, फार्मसी आहे, परंतु त्या ठिकाणी सुद्धा अपवाद असतील, परंतु बहुतांशी ठिकाणी नियमाप्रमाणे पगार त्या लोकांना दिले जात नाहीत. त्यांच्या नोकरीची कुठे शाश्वती नाही आहे. त्यामुळे ते लोक कुणी बोलायला तयार नाही, कारण बोलला की त्याला बाहेरचा रस्ता दाखवला.
हो हो हो.
म्हणजे तुम्ही अत्यंत चांगला प्रश्न उपस्थित केला की जर आपण विनाअनुदानितकडे गेलो तर आपली सॅलरी टिकून राहील का, याच्याबाबतची भावना किंवा भीती विद्यार्थ्यांच्या किंवा नवशिक्षितांच्या मनामध्ये निश्चितपणाने आहे.
प्रोटेक्ट होणार नाहीये ते. अगदी अगदी.
कारण विनाअनुदानित कॉलेजची स्थिती आपण आता उघड्या डोळ्याने संपूर्ण देशामध्ये पाहतो आहे.
पाहतो.
एकीकडे लाखो रुपये फी घेतली जाते, परंतु नियमानुसार कोणालाही वेतन दिलं जात नाही. अनुदानित कॉलेजेसला मात्र ते चालू आहे. आपण जर समूह विद्यापीठांची या ठिकाणी उल्लेख केला, क्लस्टर युनिव्हर्सिटीज, क्लस्टर युनिव्हर्सिटीजमध्ये अनुदानित संस्था एकत्र येऊन ते करणार आहेत, परंतु त्यांना काही नवीन गोष्टी जर करायच्या असतील तर त्या नवीन गोष्टीसाठी मात्र त्यांना सरकार अनुदान देणार नाही. म्हणजे ऑटोनॉमस कॉलेजच्या बाबत सुद्धा ती स्थिती आहे की त्यांचा आजचा जो स्टाफ आहे तो प्रोटेक्ट होणार आहे, परंतु वर्कलोड वाढल्यामुळं उद्या नवीन स्टाफ मिळण्यासाठी किंवा नवीन स्टाफ नेमण्यासाठी सरकार त्यांना अनुदान देणार नाही.
स्थिती आहे.
या नेमणुका सगळ्या विनाअनुदानित धोरणावरती होणार आहे. आणि आज पुन्हा सगळ्या संस्था चालकांचा कल हा विना अनुदानित धोरणाकडे हळूहळू चाललेला आहे. त्याचं कारण असं आहे की विनाअनुदानित धोरणामध्ये फी ठरवली जाते, परंतु त्या शिक्षकांना, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना नियमाने आपण वेतन दिलं जावं अशा प्रकारची भूमिका कोणी घेत नाही, अशा प्रकारचा कायदा या ठिकाणी संमत होत नाही. त्यामुळं त्या लोकांना ते मिळत नाही. त्यांच्या नोकरीचं त्या ठिकाणी अशाश्वत असल्यामुळं कोणीही त्या ठिकाणी बोलत नाही. म्हणून आपली जी भीती आहे ती अत्यंत खरी आहे की अशा पद्धतीने जर हे सगळं चाललं तर भविष्यात हे शिक्षण पूर्णपणाने विनाअनुदानित झाल्याशिवाय राहणार नाही.
अगदी अगदी.
तुम्हाला एक उदाहरण सांगतो मी. कोठारी कमिशनने 70च्या दशकामध्ये एकंदरीत देशाच्या शिक्षण व्यवस्थेचा अभ्यास करून त्यावेळेस सांगितलं की शिक्षणावरती GDPच्या 6% खर्च केला पाहिजे.
हो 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 हो. अगदी. आणि इतर देशांमध्ये होतोय तो, तर भारतमध्ये नाही होतोय.
हा हो, इतर देशाची तुलना तर सोडून द्या, आपल्या देशामध्ये आजपर्यंत आपण 6% गेलोच नाही.
हो. हो.
70च्या दशकामध्ये असणारी आपली लोकसंख्या आणि 2024मध्ये असणारी लोकसंख्या याचा जर विचार केला तर एवढ्या मोठ्या प्रमाणात विद्यार्थी त्या ठिकाणी या शिक्षणामध्ये येणार आहेत.
हम्म, हम्म.
त्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी ह्या 6% खर्च पुरेसा आहे का? तो देखील केला जात नाही. आता या NEP 2020मुळे तर जो आता हायर एज्युकेशनमधला ग्रॉस एनरोलमेंट रेशो GER जो आता 26% आसपास आहे, 2035 सालापर्यंत आपल्याला तो 50% न्यायचा, म्हणजे जवळजवळ डबल करायचा आहे.
हो हो. हम्म.
खर्च वाढणार नाही, म्हणजे तुम्हाला एनरोलमेंट डबल करायचं, खर्च मात्र 6%च राहणार असेल.
हो. हम्म. 6%.
याचा सरळ अर्थ असा आहे की होणारी वाढ ही सगळी विनाअनुदानितमध्ये होणार आहे.
हो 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 हो.
याला दुसरं भविष्यवेत्ता सांगणे, कोणी भविष्य करण्याची गरज नाहीये, हे असंच होणार आहे.
म्हणजे येत्या काही वर्षांमध्ये शिक्षणाचं खाजगीकरण हे मोठ्या प्रमाणावर येऊ घातलेलं आहे आणि त्याचे चांगले परिणामपेक्षा एक दुष्परिणामच, म्हणजे आपल्या ह्या स्थितीमध्ये, परिस्थितीमध्ये, भारतीय स्थितीमध्ये किंवा महाराष्ट्रात म्हणूयात, कारण अजूनही तो लोकांचा राहणीमानाचा दर्जा सुधारला नाहीये, तर शिक्षणाच्या दर्जाकडे ते कितपत येतील? त्यामुळे हे खाजगीकरणाचे परिणाम नेमके काय होऊ शकतात तेच.
हो, खाजगीकरणा आपण एकंदरीत शिक्षण क्षेत्राच्या खाजगीकरणाकडे जरी पाहिलं तरी 1983 साली महाराष्ट्रामध्ये प्रोफेशनल Education हे खाजगीकरणामध्ये महाराष्ट्रामध्ये देण्यात आलं. खरं तर धन्यवाद दिले पाहिजे वसंतदादासारखा जो 7वी शिकलेला मुख्यमंत्री या देशाचा होता, त्यांनी तो महत्त्वाचा निर्णय घेतला आणि माझ्या राज्यातल्या विद्यार्थ्यांना हे प्रोफेशनल शिक्षण मिळावं, सरकार अपुरं पडतंय, सरकार ह्या संस्था उभ्या करू शकत नाही, म्हणून समाजाने पुढे येऊन ह्या संस्था उभ्या कराव्यात आणि विद्यार्थ्यांना शिक्षण द्यावं.
हो हो. हां. शकत नाही.
अत्यंत चांगला आणि उदात्त हेतू होता, परंतु प्रत्यक्षामध्ये इम्प्लिमेंट होताना तसं होत नाही.
तो उदात्त हेतू होता तो. सर, इंडस्ट्री झाली आहे.
हो, इंडस्ट्री झाली, पैसा किती मिळतोय या दृष्टीनेच त्याच्याकडे पाहिलं जातं.
हो.
आणि शिक्षणामध्ये मूळ गोष्ट जी आहे की विद्यार्थ्यांना काय मिळतं, विद्यार्थी कसा घडवला जातो, विद्यार्थ्याचा शैक्षणिक दर्जा किती वाढतो, मला वाटतं ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची.
हम्म. महत्वाची आहे.
संस्थेने किती इमारती बांधल्या आणि किती विद्यार्थी अट्रॅक्ट करण्यासाठी गोष्टी केल्या, त्याच्यापेक्षाही विद्यार्थ्याला अकॅडमिक डिलिव्हरी तुम्ही कशा पद्धतीने केली ही सगळ्यात महत्त्वाची आहे.
हम्म. सक्षम नागरिकत्व कसं. हम्म.
म्हणजे आपण स्टुडंट सेंट्रिक एज्युकेशनची चर्चा सगळीकडे करतोय, परंतु या ठिकाणी विद्यार्थ्याला पूर्णपणाने दुर्लक्षित केलं जातं असं मला वाटतंय.
हम्म.
आणि विद्यार्थ्यांच्या नंतर त्या ठिकाणी काम करणाऱ्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना.
पण सर, खाजगीकरणामुळे काय होतंय की फी मध्ये प्रचंड वाढ, कारण सुविधा आम्ही खूप देतोय, वायफाय देतोय आम्ही, असे क्लासरूम देतोय वेगवेगळ्या पद्धतीचे किंवा अजून काही टेक्निकल गोष्टी आहेत की आम्ही त्या सपोर्ट करतोय, मुलांना देतोय, त्या नावाखाली प्रचंड फी घेतली जाते. पण आज माझा भारत देश, एक ग्रामीण भागातील मुलं यांची आर्थिक परिस्थिती अशी आहे की ते बसचा पास काढू शकत नाहीयेत. मग अशा वेळेस हे खाजगीकरण होऊन आम्ही सगळ्या समाजापर्यंत शिक्षणाला कसे पोहोचू, हाही प्रश्न आहेच आहे ना.
म्हणजे ही खरं तर अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न तुम्ही विचारला. एकीकडे जेव्हा शिक्षणाचं खाजगीकरण होतं तेव्हा शिक्षणाचा खर्च वाढतो.
हो.
सरकार एकीकडे सांगतंय की आम्ही काही लोकांना सपोर्ट करू, महिलांना सपोर्ट करू, रिझर्वेशनच्या मुलांना सपोर्ट करू, आणि ते खरं आहे, सरकार करतंय त्या ठिकाणी सपोर्ट. परंतु हा सपोर्ट प्रत्येक नागरिकापर्यंत पोचतो का हा मूळ प्रश्न आहे, आणि तो आहे तो देखील पुरेसा नाही.
तो पुरेसा नाही आहे, तो पुरेसा नाही आहे.
आज या मोठ्या इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश घेऊन त्या ठिकाणी शिकणं अत्यंत महागाईचं होत चाललेलं आहे, कॉस्टली होत चाललेलं आहे. त्यामुळे गरिबांनी आता भविष्यकाळामध्ये शिकायचंच नाही.
मग आम्ही कोणत्या महासत्तेचा विचार करतोय?
ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांनी फक्त शिक्षण घ्यावं, ज्यांच्याकडे पैसा नसेल त्यांनी त्यांना जमतंय त्या ठिकाणापर्यंत शिक्षण घ्यावं, अशा दिशेने आपण चाललोय असं मला माझं वैयक्तिक मत आहे.
शिक्षण घ्यायचं. मग असं आपण एकीकडे म्हणायचं की भारत काही वर्षांमध्ये महासत्ता होईल, तो नेमका कोणत्या क्षेत्रात होणार आहे महासत्ता हा प्रश्न आहे. आणि शिक्षणाशिवाय किंवा उत्तम शिक्षक, सुरचित समाज हा जर असेल तरच त्या भारताला महासत्ता होण्याकडे त्याचं जाणं आहे, योग्य आहे असं आपल्याला म्हणता येईल. आणि जोपर्यंत ह्या शिक्षण क्षेत्रातले अनेक प्रश्न आहेत याच्यावरती मूलगामी स्वरूपामध्ये विचार होत नाहीये, ते प्रश्न सोडवले जात नाहीयेत, तोपर्यंत खऱ्या अर्थाने आपण एक उत्तम नागरिकत्व, एक उत्तम समाज याची अपेक्षाच करू शकत नाही. सर, आपण आज अतिशय महत्त्वाच्या या सगळ्या विषयांवरती चर्चा केली आणि एक शिक्षणाचं नेमकं नेमकं आता काय चाललेलं आहे, उच्च शिक्षणामध्ये, महाविद्यालयीन शिक्षणामध्ये नेमकी धोरणं काय आहेत, त्याचे संभाव्य परिणाम काय होतील यावरती अतिशय छान प्रकाश टाकला. तुम्ही या सगळ्यांवरती आमच्याशी बोललात त्याबद्दल आपले मनापासून आभार व्यक्त करते.
नमस्ते.